तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आज म्हणजे नाही का सकाळी श्रीच्या ऑफिसला गेले तर आणि मला ना शूट करायला टाईम भेटला नाही का तर सकाळी ते खूप उशिरा उठतात आणि मग ते घाईमध्ये असतात, नाश्ता चहा ते हे, मग त्यांच्या पुढं पुढं करताना करायच्या नादामध्ये मी शूट करायचं विसरून गेले. मग आत्ता पण श्री जस्ट उठली, खूप उशिरा उठते, रात्री खूप म्हणजे लेट झोपती, किती 10 12ला 12:30ला झोपली होती, आता 10ला उठली. तोपर्यंत माझी घरातली सगळी कामं झाले तर फक्त स्वयंपाक राहिलाय. आई येणार आहेत इकडं, मग आमचं चाललंय काय बनवायचं तर काय ठरलं नाही. श्रीचे पप्पा ऑफिसनं दुपारचं सिम्पल जेवण बनवा काहीतरी म्हणलं आणि परत बघू काहीतरी बनवता येईल. आमचं चाललंय बाहेर चंदननगरला जायचं, पण नाही अजून काय होतं, श्रीच्या पप्पांचा कॉल आला नाही का तर जा बी म्हणले नाही तर नाही पण म्हणले नाहीत अजून. तर म्हणलं नाही चला मग आपलं घरातलं तरी आवरून घ्यावं. आई पण येतील आता थोड्या वेळात. नेहमीप्रमाणे आम्ही रात्री आईच्या म्हणजे ताईंच्या घरी गेलो आईचं चुकून आलं. आणि आता मी श्रीसाठी ऑमलेट बनवले खायला तिला, म्हणजे नाही का हे बनवले अंड्याची पोळी. गावाकडचे अंडे घेऊन आले होते ना, त्यामुळे म्हणलं तिला, आणि तिला खूप अंडे आवडतात, तर ती चिकन वगैरे काय खात नाही. आमची खूप इच्छा असते तिनं चिकन खावं, पण थोडंसं फार तर नाही खात ती. तर ठीक आहे, थोडं म्हणलं अंडं तिला चारते मी. काय खायचंय? पोल पोल म्हणजे सोना काय खाल्लंय तू? आंबा खाल्लाय ना? काय खाल्लं हिनं ना? आंबे खाल्ले तर तिला खूप आवडतं. ती फ्रीज ओपन करायला यायला लागले तिला, तिला लय आता आगाऊपणा करते ती, फ्रीज ओपन करते. हा ना श्री, ओपन करते ना फ्रीज तू न सांगता मग मला. आणि तिनं मग अशी सकाळ सकाळ आंबे खाल्ले तर आता पण मागत होती, पण म्हटलं नको आता आंबे वगैरे, थोडा गॅप घेतला म्हणतात नाही एकत्रच गोड खाऊ घालू नये, म्हणजे नाही का चिकन वगैरे. मग त्यामुळे म्हणलं अंड्याचं काय नाही एवढं, थोडासा थोडा वेळ थांबले, कसं खायचं चालू आहे तिचं. अंडे बाबी अंडे. आणि ताई घरी आले आताच जस्ट, त्यांना रिक्षा भेटायला खूप उशीर झाला, तर लेट झाला त्यांना यायला. मी पण चपात्या करत होते, श्री खिडकीत थांबून बघत होती त्यांना, तर मग मला शूट करता काय म्हणजे नाही का शूट केलं नाही मी. ते आलेत बसले तर मस्त थंड पिलेत सगळे. श्री ही पसारा करायला मोकळीच आहे आधीच. आता आले तर आता जेवण करायचंय, तोवर संस्कार प्रणव दाजीसोबत येतील दोघं पण. स्कूलला गेलेत का तर सुट्ट्या लागणार आहेत त्यांना पण, पण 2 दिवस नाही येत अजून, आज आणि उद्या स्कूलला जातील दोघं पण. चला मग आता जेवणाची तयारी चालू आहे. गवारची शेंग बनवली मी पण, डाळ भात आणि चपात्या. संध्याकाळचा प्लॅनिंग बघू आता, श्रीचे पप्पा आल्यावर काहीतरी करता येईल. बोलती का ती? हा बोलती का? बघा तोंड बघती.
तू म्हणते ना प्रणव संस्कार येणार तर ती ती दादा येणार आहे.
श्री, बोल ग, हाय कर ग, हाय. दुपारी खूप ऊन होतं, तर श्री आणि श्रीचा दादा, आजी आईस्क्रीम आणायला गेले होते. तर श्रीने येते तिची आईस्क्रीम खाऊन टाकली होती. तरी पण आल्यानंतर तिच्या आजीची, नातूची आईस्क्रीम, दोन दोन आईस्क्रीम खात बसली होती. खूप मस्ती घालत होती. आणि हे दोघं इतके पसारा करत होते, हे आणि श्री पण. आणि ताईला आईस्क्रीमच नव्हती, त्या शांत बसले होते, का तर काय म्हणता येत नव्हतं. श्रीने त्यांची आईस्क्रीम घेतली होती आणि तिने एवढा पसारा केला होता. तोंडाचं तोंड बघा तिचं, कपडे बघा, कशी आईस्क्रीम खात होती. बघा कशी खाती. तिला म्हटलं आत्याला आईस्क्रीम दे, तर तिनं नाही बोलली आणि दादाला आईस्क्रीम घेऊन गेली. मग दादाला म्हटली धर तुला. बघा किती आहे, कुणालाच देत नाही, फक्त दादाला म्हणती घे. स्वयंपाकाची तयारी चालू झाली आणि फायनली ठरवलं बिर्याणी करायचं. मग मी पाणी ओतलं, त्यात खाडे मसाले वगैरे, त्याला उकळी फुटल्यानंतर तांदूळ थोडा वेळ भिजत ठेवले होते, ते तांदूळ त्यात टाकले आणि फायनली बिर्याणीचा प्लॅनिंग मस्त चालू होता. मग मी चिकनला दही मसाले वगैरे लावलं आणि ते लगेच फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवलं. का तर नंतर थोड्या वेळानंतर तेलात टाकल्यानंतर थोडंसं पाणी वगैरे आणि खूप छान होतं नाही का फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. हे मला पण माहीत नव्हतं, नंतर माहीत झालं. परत कांदा वगैरे कापून घेतला, फ्रीजमध्ये ठेवले, म्हटलं तोपर्यंत मुरल छान. मग कांदा कट केला आणि ताईला खास काम लावलं मी, म्हणजे नाही का ब्लाउजांना हुका लावायच्या होत्या, तर ताई लावत बस. हे बघा, बाहेर वातावरण खूप छान होतं, पावसाचं होतं आणि आबाळ पण खूप आलेलं होतं. असं वाटत होतं की पाऊस येईल. चिकन वगैरे छान मुरलं होतं, कांदा वगैरे माझा कट करून झाला होता, टोमॅटो वगैरे कट केला. नंतर मग मी कढई ठेवली, तेल गरम करायला ठेवलं. तेलात मी कांदा टाकून घेतला, म्हणलं लालसर छान असा परतून घ्यावा त्याला. त्यानंतर मग सकाळच्या जेवणाची मस्त अशी बिर्याणीची तयारी चालू आहे. इकडं बिर्याणी म्हणजे नाही का ते काय झालं, त्याला पाणी जास्त सुटलं, त्यामुळे म्हटलं जास्त वेळ ठेवावं. आणि भात वगैरे शिजवून एका साईडला मी ठेवून दिलाय, का जास्त आहे का तर लहान मुलं प्रणव संस्कार पर्यंत. आणि कसं हसतोय माझ्याकडे बघून. ते कसं बघा बघा किती पसारा करतोय. बेडशीट आहे का जाग्यावर? हा. आणि श्री खाली खेळायला गेली, मी तुम्हाला दाखवते. माझी छान अशी बिर्याणीची ग्रेव्ही तयार झाली होती आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यावरती राईस टाकायला सुरुवात केली. का तर जास्त लेअर टाकले नाही तर, का तर खूप उशीर झाला होता आणि सगळ्यांना भुका तर खूप लागले होते. तर मग मी म्हटलं परत राईस टाकला, त्याच्यानंतर त्याच्यावर कांदा तळलेला टाकून घेतला. त्याच्यानंतर म्हटलं कोथिंबीरची थोडीशी अशी नाही का कोथिंबीर वगैरे टाकून घेतली.
काय ठेवलं एवढं ताटामध्ये?
पातील नाही तेवढं मोठं.
हा.
ह्यात अर्ध आहे बघ.
अरे.
कोशिंबीर राहिली करायची.
राहू दे आता, काय कर.
लक्षातच नाही. ए, कांदा खाती तो का?
नाही खात, खेळती.
हम्म?
धरा बाया.
कांदा.
कांदा कांदा.
अरे सीता, तुझ्या अंगापेक्षा ना तुला जरा कमीच कमीच वाढलंय काय की नाही ना?
ताट बारीक दिलंय ना.
मला कमी दिलंय, ताट छोट दिलंय.
हाय हो. हाय की हो.
हा.
हाय ना अजून. फक्त ताट कमी पडते म्हणून बारकी घेतली तू.
हा का? हा, आपल्याला तर आहे भरपूर बरं का, पण ही बघा ना.
बघ, मला तर काय आलंच नाही ह्याच्यात.
ताट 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 केवढं आहे आणि माणूस केवढा आहे फक्त बघा तुम्ही.
हाय हाय, हा आलेलं दाखवतात का इकडे?
मला एकच आलं ह्याच्यात.
मी देते तुम्हाला, खा.
बस, लय झालं.
परत परत ताई काय हो,
कॅटबॅक चढा
नट बसत नाही तर ताईला दाजी म्हणते, ताई म्हणतात की कॅरी बॅग जोडा, कॅरी बॅग.
डायरेक्ट बरोबर.
हे कसं म्हणतात, जुडी जुडी.
डोळ्यात पडन ते, डोळ्यात पडन, डोळ्यात पडन.
नाही, आमच्या इथं काय केबलला झाला थोडा तुकडा लगेच कॅरी.
बघू, मुंगी चावलेली, मुंगी चावलेली बघू.
कॅरी बॅग नाही, नट बसत नाही म्हणतात, कॅरी बॅग लावा कशाला.
अगं बाई, मुंग्या मुंग्या मुंग्या. मुंग्या मुंग्या. बा बा
हिला बघा, दाजीला तर कसलं गरम झालंय, हातांना घाम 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 घाम. हे सगळ्यांना किती घाम आलाय, दाजीला सगळ्यात जास्त आलाय, काकूला पण आलाय.
नाही, बसायला पाहिजे का त्यात आतमध्ये जात नाही का?
ही दोन प्राणी कसे इथं बसलेत मोबाईल बघत. चिडी
घरा ना आता मी बोट ना
राहू दे, राहू दे, राहू.
ए, घाल तू बी आता नाकात बोट पिल्या.
नाही खायची.
आपण नाकात बोट घालतोय ताई.
तूच घाल आता तुझ्या नाकात बोट.
मी नाही घालत.
मग मग काय करते?
मी घालते का?
हो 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 हो.
हा, ए श्री, no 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 no.
हे बघा, हे नाकात बोट घालते. छिया असत, छिया.
छ्या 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 कसा होतो का?
बॅड आहे श्री, बॅड.
बाबी नाही छ्या, मम्मा छ्या. हा, कोण?
दादा दादा दादा.
दादा छ्या.
दादा शी आहे.
गेले दादाकडे.
ए, हात काढ माकड तोंडे.
पप्पांना किती काम आलंय मग करणं चालू.
तुम्ही हवा द्या. बाबू त्याला खेळ, जुजू कर त्याला.
मम्मा घाल हवा, घाल घाल घाल.
नवऱ्याला नवऱ्याला गरम होतं, किती काळजी.
हा हा,
हा मध्ये म्हणा की मलाच लागती.
घाल बाय, मला तरी हवा लागते तर नवऱ्यापर्यंत पोहोचा ना.
ते बल्ब आहे का, त्या बल्बमुळे त्यांना जास्त गरम होतं.
मग करू बंद.
म्हटलं जायचंच नाही.
हा, फ्लॅश लावू की म्हणजे कमी करीन, गरम होईल.
किती काम.
हा, घाल घाल हवा घाल.
ए डबरी आत्या कशी हसती, कशी हसती डबरी आत्या, कशी हसती.
दाजीला हवा घालतात.
अयो.
काटा मोडलाय का तुला बघू?
जेवण झालं, निवांत बसलो होतो, पण गरम एवढं होतंय बघा, एवढा घाम आलाय सगळ्यांना, लय गरम होत होतं. का तर ते फॅन फास्ट चालत नव्हता, काहीतरी काम आहे त्याचं, दाजी करतात, मला पण काय एवढं माहित नाहीये. <laughs> काय करते तो, कशा हसतात ओय, हसत नाही, हसत नाही तर.
हा, हा.
बघा दाजीला कामाला लावलंय त्यांनी.
श्री साईडला होतो तो.
मामा पडेल अंगावर.
आणि ही मधी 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 आताच पडली तरी नखरे चालू आहेत तिच्या आजी सोबत.
आपल्या अंगावर लागल श्रीला माझ्या नुसतं लागलं, टिंगरू आलं का गं?
बेडवरनं पडली, तिचे केस बिस. ताई बघा, ह्यांनी माझी साडी घालून चालल्या तर वसाळ्या
अजून एक देऊ का हे करू का अजून?
मम्मी मारते तुला.
कुठच्या. येताना काकूंची साडी घालून आले, आता माझी घालून चालल्या तर.
हे खुर अजून करू का दाजी, हे काढू का ते टाका ना.
चला, फॅनचं तर काम चालूच आहे. तर आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटू परत. चला मग, बाय.